माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आम्ही राज्यातील सामाजिक न्याय विभागाअंतर्गत जे अनुदानित वसतिगृह आहेत त्या वसतिगृहावर काम करणारे कर्मचारी असून आमच्या वेतनश्रेणीच्या प्रश्नासाठी गेले 20 ते 25 वर्षे झालं आम्ही सतत या शासनासोबत संघर्ष करीत आहोत आणि आमच्या न्याय मागणीसाठी संघर्ष करीत आहोत, परंतु अद्याप आम्हाला यश मिळालेलं नाही. गेल्यावर 2022ला आम्ही ज्यावेळेस नागपूर या ठिकाणी भव्य असा मोर्चा काढला, त्या मोर्चाच्या शिष्टमंडळाला संबोधित करत असताना माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी आश्वासन दिलं की मी तुमची मुंबई येथे शासकीय बैठक आयोजित करून तुम्हाला न्याय देतो आणि त्यांनी 22 नोव्हेंबर 2023ला सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे शासकीय बैठक आयोजित केली. त्या बैठकीला आदरणीय बच्चू कडू साहेब होते आणि या संघटनेचे शिष्टमंडळ यामध्ये बैठक झाली आणि त्यांनी सांगितलं की तुमची मागणी रास्त आहे, न्यायाची आहे आणि या तुम्हाला न्याय देण्यासाठी मी तत्पर असून राज्यातील अनुदानित वसतिगृहावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना वेतनश्रेणी देण्याचा निर्णय घेतला. या घटनेला जवळजवळ 9 ते 10 महिने झालेले आहेत आणि आचारसंहिता कधी लागल काही सांगता येईना गेली आहे. त्याची टांगती तलवार आमच्या कर्मचाऱ्यांच्या डोक्यावर आहे. माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी घेतलेला निर्णय त्याचा जर GR, त्याचा शासकीय आदेश जर 9-9 10-10 महिने निघत नसेल तर आम्ही न्याय कुणाला मागायचा? दुसरी घटना अशी आहे की एक लाजिरवाणी गोष्ट म्हणावी लागेल की माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय जर मंत्रालयामधला एक साधा कर्मचारी निगेटिव्ह पॉझिटिव्ह म्हणत असेल तर आम्ही कर्मचारी कुणाकडे बघायचं? एवढं आम्ही म्हणतोय की राज्याला एक लाभलेला धडाकेबाज मुख्यमंत्री आणि जर मुख्यमंत्र्याचाच जर आदेश त्यांचे कर्मचारी डावलत असतील, न्यायालयीन कर्मचारी साथ देत नसतील, म्हणून आम्ही त्यांना सांगतोय साहेब आता आमची वाट बघून वेळ निघून गेलेली आहे. आता जोपर्यंत आम्हाला तुम्ही घेतलेल्या निर्णयाचा शासन आदेश आम्हाला मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या आझाद मैदान मुंबईला जे धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे हे सोडून जाणार नाही. आज उद्या वाट पाहू, उद्याला आम्ही तुमचीसुद्धा वाट पाहणार नाही. आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही हारलो म्हणून आमच्या जीवाची आहुती देऊ, एवढं तुम्हाला आम्ही आव्हान करतोय. तुम्ही लक्षात घ्या, आम्हाला द्यायचं का आमचा जीव तुम्ही घ्यायचं, तुम्ही ठरवायचं, शासन तुम्ही मायबाप आहोत. बस.
राज्यामध्ये सामाजिक न्याय विभागाअंतर्गत 2388 अनुदानित वसतिगृह चालतात. या वसतिगृहावर जवळपास राज्यामध्ये 1 लाख विद्यार्थी शिक्षण घेतात. राज्याची भूमिका आहे समाजाची की या मागासवर्गीय समाजातील मुलं उच्च शिक्षित झाले पाहिजेत, वसतिगृहातून शिकून मोठ्या पदावर गेले पाहिजेत. पण ज्यांनी अहोरात्र 24 तास सेवा करतात, ज्या मुलांना घडवण्याचं काम करतात, त्या कर्मचाऱ्याला या समाज कल्याण विभागाने फक्त 7,000 रुपये, 8,000 रुपये, 10,000 रुपये मानधनावर 24 तास सेवा करून घेऊन म्हणजे ह्या कर्मचाऱ्याला कुण्या त्यांच्या परिवाराकडे केव्हाच या सरकारनं पाहिलं नाही. यावर आम्ही माननीय मुख्यमंत्र्याकडे बैठक घेतली आणि बैठक घेऊन प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. पण त्या विषयाला आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री दररोज 15-15 निर्णय घेतात, पण जे खातं राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे आहे आणि त्याच खात्याकडे म्हणजे दिव्याखाली अंधार विभाग आमचा मुख्यमंत्र्यांचा आणि त्यांच्याच विभागाचे कामगार अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये वसतिगृहामध्ये फाशी घेऊन मरतात, ही आदरणीय या राज्याच्या मुख्यमंत्र्याला गोष्ट शोभणारी नाही. म्हणून मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो की या राज्यातील कर्मचाऱ्याचा जो प्रश्न आहे, विभाग त्यांच्याकडे आहे, या लोकांचा जे आश्वासन आपण दिलात त्या आश्वासनाची पूर्तता आपण करावी आणि या गरीब कर्मचाऱ्याला ज्या वसतिगृहामध्ये राहून मागासवर्गीय मुलांना घडवण्याचं काम करतात त्या कर्मचाऱ्याला आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्याकडे विभाग असल्यामुळं स्वतः पुढाकार घेऊन येत्या कॅबिनेटला हा विषय घेऊन या विषय फायनल करण्यात यावा.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.